राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू आहे डोंगराला. एकदम निसर्गरम्य आणि सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो तिकडं. आणि खडकाच्या काही खोल खोल गुहा, त्या गुहेंमध्ये असणारं पाणी, हे सगळं वातावरण मी आज दाखवणार आहे मित्रांनो आपल्याला. तर दोन सोयरे आहेत, ते गेलेत पुढं, त्याच्या पाठीमागं चालू आहे मी. आपल्याला कुठं जायचं ना ते मी इथूनच दाखवतो आपल्याला. पहा मित्रांनो, तर त्या बाजू असताना तो समोर डोंगर दिसतोय ना, तिथं ते झाडं दिसतात, एकदम घनदाट असं जंगल आहे मित्रांनो. अभयारण्याचा पट्टा हे तर मी पहिल्यांदा आपल्याला सांगितलं होतं. आणि आज आपण थेट जाणार आहे त्या डोंगराच्या पोटाला. तिथं काही ठिकाणी एकदम रहस्यमय असं वातावरण आहे, ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या रस्त्यानं चालू आहे, रानामध्ये काही वस्ती आहेत मित्रांनो इकडं. आणि हे जे कुपाटी केले पहा दोन्ही साईडनं जनावरं जाते ती, मग इकडे माल राहत आहे, इकडे वावर राहत आहे, इकडे उडू नये जनावर. आणि या साईडला पण माल राहत आहे, उडू नये म्हणून इथं अशी मस्त कुपाटी केली आहे. चला आता ह्या रस्त्यानं आपल्याला थेट जायचे त्या डोंगराकडं. डोंगरावरचं वातावरण, त्या डोंगराच्या पोटाला असणारं वातावरण कसं आहे ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, जर अचानक आपल्याला कुठं वाघ बीघ दिसला तर वाघसुद्धा आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद होणार आहे आज, दिसला तर मित्रांनो. ते दोन सोयरे ती आणि पाण्याची बाटली हातामध्ये, पियासाठी पाणी पण घेतलं आहे मित्रांनो. आता थेट घाट चढायला सुरुवात करली आपण. लांब जायचे मित्रांनो, आपले जवळजवळ 1-2 किलोमीटर दूर चालत जायचे घाट चढत वर. आता आपण हा घाट चढतोय वर आणि तिकडं समोर जे आहे ती बाडगीची माची. तिकडं नाही जाणार आपण, आपण या साईडला जाणार आहेत, हा घाट सोडून या साईडला. आणि बाडगीची माची म्हटलं ना मित्रांनो, लय लांब आहे, इकडं थोडा जवळ आहे. आणि आता बराच टाईम झाला आहे, साधारणतः 3 वाजलेत. आणि 3च्या पुढं बाडगीच्या माचीवरून ज्या अभयारण्यातून वाघ हे रस्त्याला येतात, त्याच्यामुळं तिकडं धोका पत्करण्यापेक्षा आपण इकडं चालू आहे. चला आता ते दोघं मिळून पुढं गेलात, मी पाठीमागं चालू आहे. आणि एवढा घाट चढून आलो आहे आपण आता खालच्या साईडला. तर आता आपण पूर्ण म्हणजे वर चढून आलो आहे घाटाना. आणि या समोर जे झाड दिसतंय ना, हे पहा, हे आहे हिरडीचं झाड. जो हिरडा बिहाडा म्हणतात, बिहाडा तो वेगळा राहतो ना, हा हिरडा अतिशय औषधी, खोकल्यासाठी उपयोग पडणारा हा हिरडा. याला आता बार आला, अजून हिरडं काही लागलं नाही. तर याला आताची कोवळी पानं फुटल्या ती. आणि ह्या डोंगराच्या पोटानं सुद्धा शेती आहे इकडं. भरपूर, हे बा भरपूर झाड आहे ती. आणि इथं आमच्या एक शेतकऱ्यांनी इथं रोप घातला आहे. जो झाडांचा पाला पाचोळा पडतो ना, त्याची अशी भातासाठी ह्या रोपा घातली जाते ती, भातासाठी, वरई नागलीसाठी. आता ह्या मला वाटत आहे हा वरई नागलीसाठी असावा, कारण ह्या भाताचं क्षेत्र नाही इकडं. हे पहा, ह्या रोप पाचोळ्याचा रोप घातला आहे.
आणि आता आपण समोर चालू आहे ना, ते खडक आहे समोर एक, त्या खडकाला इतका खोल होल आहे ना मित्रांनो, पूर्ण त्या डोंगराच्या आरपार आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे. आता ते किती खोल आहे त्याचा अंतच नाही, पण आपण ते पण दाखवणार आहे. आणि इकडं पण भरपूर असे म्हणजे शेतकऱ्यांची शेती आहे. आणि सीजनला इकडंच त्या मुक्काम राहत आहे त्यांचा, कारण वांदरा माकडांपासून या शेतीचं संरक्षण हे करावं लागत आहे. आणि इथे एक वर घराचं काम चालू आहे. ऊन जास्त समोरून पडत होते, त्याच्यामुळे मित्रांनो दिसत नाही, तिकडं आपण कॅमेरा मारत नाही. तर आपण ह्या बांधावरून चालू आहे, पूर्ण आता डोंगरावर आलो पहा आपण, अजून बराचसा लांब जायचे. भरपूरच उंच असा घाट चढून आता आपण वर आलो आहे. आणि तिकडं समोर राहिला शेनीत हे गाव. आणि आता इथं शेवट टोकाला ज्या शेती आहे ती ह्या डोंगराच्या पोटाजवळ आपण आलो आहे ना, इथं शेवट टोक आहे. आता इथं शेत्या नाही जास्त, पण काही वस्ती शेवटची वस्ती इथं आहेच मित्रांनो. पहा समोर, ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये चांगली काही कैद होत नाही. आणि जाता जाता रस्त्यानं समोर एक गुफा आहे, एक छोटीशी आहे, जास्त मोठी नाही आहे. जाता जाता रस्त्यानं आपण ती पण दाखवणार आहे ती. आणि मग ती गुफा दाखवल्यानंतर थेट जाणार आहेत आपण त्या दाट झाडांमध्ये. त्या इकडून दिसतात तेवढी सिंपल नाही मित्रांनो, भरपूर दाट झाड आहेत त्या. आणि त्या डोंगराच्या एकदम पोटाला जाणार आहेत आपण. समोर एक छोटीशी गुफा आहे, तिथे जाणार आहेत आपण. तर पहा ह्या खडकामध्ये एक छोटीशी गुफा आहे, गडद म्हणतात आमच्या गावरान भागात. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवली होती, पण ती वेगळी होती, ती त्या साईडला होती आणि ही या साईडला इथं. आता आपण या गुफेमध्ये जाणार आहे तिथं पहा. जी मागच्या वेळेस दाखवली होती ती छोटी होती आणि ही मोठी आहे तिच्यापेक्षा. हे पहा, तर आपण सरळ चालू आहे त्या गुफेजवळ. आणि पावसाच्या वेळेस जे गायखे राहतात त्यांच्यासाठी पूर्ण संरक्षण या गुफेमध्ये राहत आहे. किती पाऊस आला तरी इथं लपायला जागा राहते. तर मागची जी गुफा दाखवली होती त्याच्यामध्ये गवात वगैरे साठवून ठेवला होता. हिच्यात तसं काय गवात वगैरे काही नाही. ती रुंदीला कमी होती, हे रुंदीला लांबीला भरपूरच आहे, फक्त खोल जास्त नाही आहे. पण तरी हे पहा आता पावसाच्या वेळेस आहे ना, इकडं चुलीबिली केल्या दगडांच्या, मग गायखे इकडं शेकायसाठी किंवा होत असेल चहा पाणी त्यांचा काय असेल, त्या कोणी पार्टी करत असेल, तिकडं लाकडं ठेवलेत, तिकडं पण एक चुल आहे. आणि पूर्ण पहा मित्रांनो ही गुफा. आणि अशाच काही काही खोल खोल गुफा तिकडं वरच्या डोंगराला आहे ती, पण ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जाता येईल ना त्या ठिकाणी आपण जाणारच आहे ती. इकडं काय करतो तो स्वयंपाक?
हा स्वयंपाक.
स्वयंपाक मग शेकाय हां, इथं शेळ्या बिळ्या राहतात ना.
नाही, शिकायला थंडीत. शेळ्या पावसाळ्यात.
तर या गुफेमध्ये आपण आलोय ना, तर हे पहा पूर्ण खडक आहे, हे पहा पूर्ण वरून खडक आहे आणि एवढी म्हणजे एवढी खोली आहे हिला. इथं आपल्या गायक मित्रांनी काय ते नावा बिवा काढलेल्या आहेत, असो ते नावा बिवा काय आपल्याला त्याच्याशी मतलब नाही आहे. तर हे पहा, जी मागच्या वेळेला आपण गुफा दाखवली होती ना मित्रांनो, ती एकदम अरुंद होती आणि एवढी रुंदही नव्हती आणि थोडीशी खोलही कमी होती तिला खोली, आणि तिच्यामध्ये गवत होता. पण हिच्यामध्ये गवत वगैरे काय नाही, चुली केल्यात गायकीने शेकायसाठी. पावसाचे जास्त पाऊस असला का मग शेळ्या गाई इथं लपत होती आणि पाणी उघडला का मग चराया जाणार आपली किंवा जाणार घरी. तशी मुक्कामाची सोय होईल इथं, पण मुक्काम करते नाही याला कारण आहे ना का मित्रांनो इकडं वाघाचा जास्त भ्याव आहे. आणि या गुफेसमोरच इकडे एक झाड आहे पहा, मी ते पण आपल्याला दाखवतो. ह्या रानाला हे कढीपत्ता एकदम प्युअर, याला वास भरपूर आहे मित्रांनो, गावठी कढीपत्ता त्या रानाला भरपूर आहे तिकडं, पण इथे या गुफेच्या समोर आपल्याला दिसतोय हा कढीपत्ता. या रानाला सातत्यानं कढीपत्ता भरपूरच आहे. तर चला आपल्याला उशीर होतोय, पुन्हा जास्त टाईम जर झाला ना मित्रांनो तर एखाद्या वेळेला अचानक आपल्या वाघाची सुद्धा गाठ होईल आणि वाघाची गाठ होऊ नये याची आपण काळजी घेणारच आहे. आणि जर झाली समोर समोर तर आपल्या सगळ्या मित्रांनी पाय भेटणार आहे, आमच्या कॅमेऱ्यामध्ये तो काही होणारच आहे. तर चला मित्रांनो आता थेट आपण चालू आहे तिकडं, जे वातावरण आहे तिकडं काय रहस्य आहे ते पण मी आपल्याला दाखवणार आहे. त्या झाडामध्ये आपण जाणार आता. मगाशी मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे पूर्ण ह्या घनदाट जंगलाजवळ आलो आहे आपण आता इथं आणि आतमध्ये प्रवेश करायची आपल्याला. इकडं अफाट अशा झुऱ्या बा आणि पावसाचं पाणी वाहून एकदम मोठमोठे अशी दगडा उघडी पडल्यात, वरतून डोंगरातून पाणी येत आहे वाहत आणि पूर्ण खाली गावाच्या दिशेनं वहाळाला किंवा नदीला मिळत आहे. आता पूर्ण कोरडं आहे आणि आता आपण थेट प्रवेश करणार आहेत ह्या घनदाट जंगलामध्ये. ही वाट आहे पहा आणि ह्या टायमाला इकडं कुणीही जनावर वासरावाला कोणी राहत नाही, कारण इकडं सातत्यानं बिबट्याची भीती ही राहतेच. पूर्ण घनदाट जंगल आहे, ते आपल्याला पाय भेटणारच आहे मित्रांनो. पहा मोठमोठी झाडं, काटेरी झाडं, काही या ठिकाणी करवंदी, कढीपत्ता अशी भरपूर झाडं आहेत तिकडं, आंबीची झाडं आहेत काही काही. तर हे पहा आपण पूर्ण या घनदाट एकदम अशा जंगलामध्ये आता पोहोचलोय. खालच्या साईडला सुद्धा जाम दाट झाड आहे ती आणि वरच्या साईडला सुद्धा पहा किती दाट झाड आहे ती पहा. आणि फक्त मधूनच हा रस्ता आहे, अतिशय भरपूर असा पाला पाचोळा आणि ह्या जंगलामधून आता आपण पुढे निघत जायचे. इतका जबरदस्त आणि खतरनाक जंगल आहे मित्रांनो. आणि हे पहा इथं आपण जे दाखवतो मित्रांनो, हे पहा इथं काय ना तरी टापलेलं हे पहा, कोणत्या तरी जंगलच्या प्राण्यांना इथं असा टापरला आहे. मग तो कोणता प्राणी असेल सांगता येणार नाही. या रानडुकर असू शकतो, तरस असू शकतो आणि बिबट्या सुद्धा असू शकतो. तर कोणताही प्राणी असो चला. तर मित्रांनो एवढ्या जंगलामध्ये यांना म्हणजे एकदम खतरनाक काम राहत आहे, परंतु सोबतीला काही सोयरे असल्यामुळे आम्ही काही घाबरत नाही.
तर चालू आहे आता. आणि केवळ ही रिस्क आपल्या मित्रांसाठी आणि मी आपल्या मित्रांसाठी हे निसर्गरम्य देखावा हे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. अजूनही पुढं पाहायसारखं आहे, ते पण मी आपल्याला दाखवणार. मोठमोठ्या अशा दगडी, ज्या ठिकाणी बिबट्याची वाट राहते, ती पण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मित्रांनो, क्षणभर असंही वाटत आहे, एक तिथं खतरनाक वातावरण आहे, पण क्षणभर असं वाटत आहे त्या वातावरणामध्ये येऊन टेन्शन मुक्त राहत आहे. एकदम सुंदर असं वातावरण मित्रांनो. आणि पावसाची ह्याही पेक्षा खतरनाक वातावरण राहतं. आता झाडांनी पानं नाही रेडी, त्याच्यामुळे तर एवढं काही जंगल दिसत नाही. पण आज पहा मित्रांनो, किती खतरनाक जंगल आहे पहा, एकदमच खतरनाक. आणि वर तर जायला वाटतंय, काटेरी झुडपुड आहेत एकदम. चला अजून पुढं जाणार. बिनी सोबतच आणलाय. रानामध्ये इकडं पाणी आहे नाही, भेटणार नाही. पुढं आल्यानंतर एकदम जबरदस्त असं सागाची झाडा आणि त्यांचा हा पालापाचोळा खडखड खडखड असा आवाज. आणि आपण अशा पॉईंटवर चालू ना मित्रांनो आता, का एका ठिकाणी डोंगराच्या पोटालाच एक असा खडकाला होल आहे, भुयारी मार्ग आहे, त्याच्यात पाणी पण राहत आहे. तो किती खोल आहे ते पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आपण आता त्या होलाक चालू आहे. पण अजून आपलं जंगल काही संपत नाही. काय नजारा आहे मित्रांनो पहा, उंच उंच अशी झाडा आणि याच्यातच एक वनस्पती आहे जी पायाला जर लागली तर पूर्ण पायाला पूर्ण खाज येणे, फोड येणे असे परिस्थिती होते. तर ती कोणती वनस्पती आहे, तिला काय म्हणतात ते पण मी आपल्याला दाखवतो. समोर आहे पहा मित्रांनो. अजून आपली भरपूर असा हा जंगल पार करून वर जायचे पूर्ण डोंगराच्या खोडामध्ये. आणि दोस्तांनो, मी जे म्हणलो ना ती वनस्पती ज्याला आग्या बॉन्ड म्हणतात, या पहा समोर, हे बा हे बा, याला अशी बोंडा बोंडा राहते ती. आणि याला पूर्ण जर कधी पायाला हाताला जर लागला, शरीराला जर याचा स्पर्श झाला ना मित्रांनो, ह्या आग्या बोंडा आहेत, तर पूर्ण आग होणार आणि पायाला फोडफोड असं येणार. हे पहा, मग ह्या वनस्पतींमधून सुद्धा वाट काढायची एकदम आला जावं लागणार आहे. जर अंगाला लागली तर पूर्ण आग होईल. तर चला आपण आता वाट काढत काढत पुढे चालू आहे. अतिशय विचित्र विचित्र वनस्पती, शरीराला जखमासुद्धा पोचू शकते त्याने. कढीपत्ता आणि भरपूर झाडा, शेळी चरायला इकडं पालाफाटा भरपूर. पण मित्रांनो, इकडं म्हणजे अवस्था बेकार आहे. इकडे शेळ्या कोणी आणू शकत नाही आणि आणू पण नाही. आणि वरच्या साईडला पहा, किती वरच्याही साईडला पण जंगल. काही वेळेस इकडं काही शेतकऱ्यांची शेती होती, पण आता हे अभयारण्यामध्ये शेती नष्ट झाली, इकडं कोणी राहत नाही. जंगलच्या प्राण्यांचा इकडं उपद्रव असल्यामुळं पूर्ण आता ते दोन्ही सोयरे वर गेलं, तिकडं पण निघत जायचे. आता इथल्या वनस्पती सगळ्या गोष्टींचा अभ्यास मी सांगणारच आहे आपल्याला. आताच नुकतीच ज्या बोंडा दाखवली, आग्या बोंड म्हणतात त्याला, त्या इकडं पण आहे ती, हे बा इथं पण आहे त्या बा.
आणि हा कारव आहे का? हा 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 ना.
कारवा नाही, कारवा.
तर असंच कारवी झाड राहतात मित्रांनो. कसलं झाड आहे माहीत नाही. कारव पण मी दाखवला आपण. तर 7 वर्षांना एकदा त्या कारव्याला मिळते, पण या वर्षी नाही येणार. काय झाड आहे. आणि या जंगलात फिरायला असं म्हणजे 2-4 जणांचं काम राहतं मित्रांनो. अन्यथा इकडं म्हणजे एक माणसाचा म्हणजे भीतीच वाटते. की कडीपत्ती झाडा आणि एकदम पाला पाचोळा, एकदम सांभाळून चालावं लागत आहे. दगडांचा रान. त्या दगडांमधून आता वाट काढीत काढीत आपण पुढे चालू आहे. आणि समोर ही जी वनस्पती दिसते पूर्ण अशी म्हणजे एकदम बोरीसारखी, हे बा बोरीसारखी हिला काटं राहतात.
नाही इथेच वर चोर तर निघायचं.
या ह्या तोरणा, ह्या फळा अजून लागली नाही मित्रांनो, पण इतकी गोड लागत आहेत ह्या तोरणा, बारीकच फळा राहतात. हे बा ह्या रानाला भरपूर इकडं तोरणा पण आहे, ती आंबा पण भरपूर आहेत, करवंदा पण भरपूर आहेत. अहो दमायला म्हणजे आता एवढा लांब आलोय आणि हे पहा दगडा दुगडांमधून आपण चढत चालू आहे. जाम झाडा काट. तुम्हाला काय मिळणार नाही सरळ त्याच्यामुळे तुम्हाला नाही काय वाटत ना?
हा, आम्हाला नाही काय वाटत.
काय बाबा मोकार खेकडी राहतात का पावसाची इकडं?
हा, मग खेकडे जातात.
चालू आहे हात टेकीत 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 टेकीत. चला आपल्या मित्रांसाठी एक निसर्गरम्य वातावरण होईल आणि आपल्या ह्या सोयऱ्यांचे आपल्याला आभार मानावं लागेल. जसं की आपले किसन पिसर त्यांनी आपली मदत करतात, तसं आजच्या व्हिडिओमध्ये त्यांचे आपल्याला भरपूर अनमोल सहकार्य आहे. चालू वाट काढत काढीत कुठं लांब जायचे अजून?
अजून लय लांब वर जायचे ना आपल्याला.
ढोल्याच्या पाण्याका ना?
हा, डोल्याच्या पाण्यात.
तर मित्रांनो त्या ढोल्याच्या पाण्याका म्हणजे आपण पूर्ण डोंगराच्या पोटालाच म्हणजे आता एकदम कडेच्या खाली येत्या. चला तर हे पहा वाट अतिशय आता खतरनाक आहे. खालच्या साईडनं वाट बरी होती, पण आता आपण चढायला वाट व्यवस्थित नसल्यामुळं त्या झाडांच्या फांद्यांचा आधार घेऊन आपण आता हा आपला मार्ग पुरा करणार आहे पुढं. तुम्ही वर गेला काय पार?
हा, गेलो गेलो.
तर हे पहा आता ह्या झाडांमधून आपण वाट काढत काढत जाताना वर एकदम चालू आहे. त्या झाडाच्या फांद्यांचा आधार घेऊन आता इथं तर लई अवघड आहे.
हो, या हळूहळू या.
चालू आहे वजन.
या पाणी बिणी घेऊ या वर या.
बसत बसत ताणे जाम लागले, वर पाणी प्या बसून एवढा टप्पा पार करून. तर आपल्या मित्रांसाठी ही एकदम रिस्क आणि अतिशय खतरनाक वाट पूर्ण करून पडलो तर डायरेक्ट लोटांगणा गाडी साईड बसलोय.
या हळूहळू या.
तर आम्ही दोघं जण आलोय वर चढून, पण ते दुसरं शंकर सोयर आहेत ना, शंकर दाजी, ते पार खालून वर चालत आहे. या लवकर या, वज वज या बरं का, पण काठं बिठं भरते. तर ते चालत खालून चढत आम्ही दोघं जण पोचले वर. इकडं सातत्यानं काटेरी झाडा धसाचा अंतर लय मित्रांनो. आणि हे पा दाजी, पाणी आहे काय?
हा, पाणी आहे ना.
तर
या जरा निंबू.
तशी सावलीच आहे, ऊन नाही, पण मग चढून चढून फार दमत आलो. मोकार पाला पाचोळा खाली पार कुत्रेवाणी चालायची पाळी ते हो. <laughs> पहा दोस्तांनो, एकदम त्या जंगलातून एवढा अंतर वर चढून आलोय, पूर्ण खतरनाक वाटानं आलोय.
इथे का?
आणि वर आल्यानंतर एका कड्यापाशी आपण थांबलो इथं. हा कडे आणि इथं पहा, रानच्या प्राणीला बसायसाठी एक छोटीशी कपार आहे. इकडून पण आहे आणि इकडून पण आहे आणि इकडं पूर्ण कडे. आपल्याला आता वाटच भेटत नाही. आणि ते दोन सोयरे तिकडं ते एकदम झाडं चढलं पा तिथं. आणि ह्या कड्याच्या पोटापोटानं आता आपण खाली चालू आहे, पुढं वाट चढत जायचे. तर दोस्तांनो, आता या झाडांमधून पूर्ण हा डोंगर चढत आपण इथं आलो आहे. ज्या पॉईंटवर आपण येणार होतो, ढोल्या म्हणतात ते का, एकदम खडकाला खतरनाक असा होल आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. त्या कशा पद्धतीनं आता मी आपल्याला दाखवतो, पण इथं रस्ता थोडा रिस्की आहे. ह्या रस्त्यानं आपल्याला पुढं जावं लागणार आहे. अतिशय खतरनाक रस्ते आणि जाता येता की नाही पाहू पाहू. आता जाण्याचा प्रयत्न तर चालू आहे आपला. ते दोन सोयरे गेलेत पुढं. तर हे पहा दोस्तांनो, आता ते दोन्ही दाजी गेलेत वर आणि मी भरपूर असं प्रयत्न केला, पण मला काही जाता येत नाही वर. त्याच्यामुळं बाकीचा व्हिडिओ तिथं ढोल्या आणि त्या खडकाला जो होले त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पाणी आणि तो किती आरपार आहे ना, ते आता आपल्याला पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. फक्त मी जवळ नाही गेलो मित्रांनो, कारण मला पाय डायरेक्ट चळचळा कापत होतं आणि ह्या खडकांना मला काही चढायची सराव नाही, त्याच्यामुळं मग ही रिस्क काही मी घेतली नाही. तर चला आता तो ढोल्या ते सोयरेच आता दाखवणार आहेत आपल्याला आतमध्ये कसं येतो, कसा होल आणि कसा पाणी आहे त्याच्यामध्ये, किती मोठा भुयारी मार्ग येतो. तर हा पहा दोस्तांनो, याला म्हणतात ढोल्या. हा खडकातला भुयारी मार्ग आहे हा पहा. आता पूर्ण आपण आत चालू आहे, एकदम खतरनाक मार्ग आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये ना पाणी आहे, याचं पाणी कधीच आटत नाही. पूर्ण याच्यातलं पाणी आहे ना कधीच आटत नाही मित्रांनो. आणि आतमध्ये जसं जसं जावं ना तसं थंडगार हवा येते आणि याला आतमधून भरपूर असं कप्प येते, म्हणजे आतमध्ये सुद्धा याला असं उपभुयारी मार्ग येते. आणि हा कोणाही बनेल नाही, हा निसर्ग निर्मित आहे हा.
एकदम खतरनाक आहे पहा. आणि याच्या आत जसं जसं जावं ना मित्रांनो तशी हवा ही बंद होत चालत आहे, कारण भरपूर खोल आहे. याच्यापर्यंत आतपर्यंत कोणीच गेला नाही, पूर्ण आत आहे पहा, एकदम पूर्ण आत. आत दगड आहे ते काही बारीक बारीक, पाणी भरपूर आहे, काही प्राणीसुद्धा असू शकतात आतमध्ये, त्याच्यामुळे आपण पूर्ण आत नाही जाणार, पण आपल्या मित्रांना दाखवण्यासाठी जिथपर्यंत आपण गेलो तिथपर्यंत गेलो आहे. हा पहा इकडे एक मार्ग आहे आणि किती खोल आहे याचा अंत नाही. काही माणसं गेली होती परंतु ते पण अर्ध्या रस्त्यानं फिरून आली. पूर्ण डोंगरामध्ये पूर्ण पोकळ असण्याची शक्यता आहे आणि जंगली प्राणी इथं येऊन पाणी पितात कधी कधी, पक्षी प्राणी. आणि पावसाच्या वेळेस हे पूर्ण वाहून चालत आहे. आता सध्या पाणी कमी आहे, पण पाणी आटत नाही शक्यतो, कमी कमी होत चालत आहे, पण आटत नाही याच्यातलं पाणी. हे पहा पूर्ण पूर्ण पाणी आहे ना, एकदम जबरदस्त पाणी पहा मित्रांनो. आणि एकदम काळोख असा अंधार पाणी पहा, एकदम थंडगार पाणी आहे. असा भुयारी मार्ग मी पहिल्यांदा पाहतोय आणि आपल्या मित्रांनी सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय पहा. आणि आपल्या मोबाईलची टॉर्च थोडीशी कमी पडते आता, त्याच्यामुळं कधी कधी टॉर्चसुद्धा लागत नाही. आणि आता आपण बाहेर निघतोय, पूर्ण तिकडं सूर्याचा उजेड दिसतोय. आपण आता बाहेर चालू आहे, बाहेरच्या दिशेनं इतका आतमध्ये गेलो होतो आपण, पण त्याच्या आतमध्ये जाण्याची काही आपली हिंमत नाही मित्रांनो. जिथपर्यंत दाखवता आला तिथपर्यंत दाखवता आला, पण त्याच्यापेक्षा कितीतरी खोल असू शकतोय, याचा अंत आपण सुद्धा नाही लावू शकत. चला आता आपण चालू आहे पुन्हा एकदा बाहेर. हे काहीच तरी पक्षाचा कोट आहे मला वाटतं मित्रांनो. हे पहा, आता ते काय आपल्याला माहीत नाही कोणत्या पक्षाचं आहे त्या. आणि पूर्ण उभ्यानं माणूस हिंडत आहे, पूर्ण उभ्यानं, बसून नाही, उभ्यानं हिंडत आहे माणूस, कारण भरपूरच मोठे असा या, भरपूर खोल आहे आणि भरपूर उंचीसुद्धा याला भरपूर आहे. चला आता आपण आलोय बाहेर. बाहेरचं वातावरण पहा कसं आहे. पूर्ण खाली या जंगलातून आपण इकडं वर चढून आलोय. हे निसर्गरम्य वातावरण, थोडंसं 4-5 वाजेचा आसपासचं वातावरण आहे. आणि हे बाहेरचं वातावरण. आजचा प्रवास एकदम जबरदस्त होतोय. पाठीमागं पहा केवढा मोठा कडे आहे मित्रांनो पाठीमागं, आणि खालच्याही साईडना भरपूर असा दस आहे आणि खाली जबरदस्त जंगल आहे. तर अशा प्रकारचा दोस्तांनो आजचा हा खतरनाक आणि रिस्की आपला प्रवास झाला.
आणि खाली पहा जबरदस्त असा जंगल आहे. आणि आपण जो आलो ना तिकडून आलो पूर्ण तिकडून तिकडं शेणीच्या काही वाड्या आणि त्या डोंगर दरीतून आपण प्रवास करीत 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 थेट इथं आलो. आणि आता आपण त्यानंतर जो रस्ता आहे इकडं ढोल्या जो भुयारी मार्ग आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, तिकडे गेलो पण मी नाही जाऊ शकलो मित्रांनो, कारण ह्या खडकांना चढणं मला जाणं म्हणजे थोडासा कठीण वाटला. मग आमचे दोन सोयरे गेले होते, त्यांनी हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवून आणला तिथला. आणि इतका खोल आहे ना तो, तर त्याच्यात अंतच लागू शकत नाही, पुढं निमुळता होत जातोय असा. आणि पुढं जायला वाट आहे का नाही माहीत नाही, पण जिथपर्यंत जायला वाट आहे ना तिथपर्यंत आपण गेलो मित्रांनो. म्हणजे हे गेले तिथपर्यंत आपला कॅमेरा आपण पोच केला. आणि पाणी आहे, पूर्ण पाणी आहे. तर आता असं सांगितलं जात आहे का पूर्ण आरपार या डोंगराच्या आरपार तो होल आहे. तर आमचे काही लांबच्या लांबचे मित्र आहे ती त्यांनी हे काही रहस्यमय जीवन, रहस्यमय वातावरण, निसर्गरम्य वातावरण या पाया भेटत नाही. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला हा रिस्की प्रवास करून आणि त्या हॉलापर्यंतचा प्रवास दाखवला. फक्त मी नाही गेलो, पण तरी आपले व्हिडिओवाले तिथं गेलेत, कॅमेरामॅन आपले, आणि ते पण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ह्या डोंगराला भरपूर असं खोल खोल गुहा आहेत, काही भुयारी मार्ग आहे ती तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा आमचा प्रवास झाला आपल्या मित्रांसाठी. हे निसर्गरम्य वातावरण, या डोंगर दऱ्यातला रहस्यमय जीवन, रहस्यमय काही असे पाण्याचे डवरे, खोल खोल गुहा या दाखवण्याचा मी प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.